नमस्कार. भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील कोकण प्रांतातील हा पदार्थ म्हणजे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवताना तांदळाच्या पिठाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण आणि त्यांची उकड ही अचूक असावी लागते, तरच मोदक उत्कृष्ट बनतात. हे उकड न काढता लोण्यासारखे कापसासारखे मऊ मोदक होतील का? हो, याच्यासाठीच मी ही साधी सोपी उकडीच्या मोदकांची रेसिपी सांगणार आहे. इथे मी एक मोठी वाटी बाऊल भरून मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ कोणताही चालेल, धुवायचा, पंख्याखाली वाळवायचा, उन्हात वाळवायचा नाही आणि बारीक पिठी काढायची. आजकाल मोदकाचं तयार पीठसुद्धा मिळतं, तेही चालेल. त्यानंतर जेवढं प्रमाणात पीठ आहे तेवढ्याच प्रमाणात ओलं खोबरं घ्यायचं आहे. इथे एक वाटी तांदळाचं पीठ तेवढेच वाटी भरून ओलं खोबरं आहे. यासाठी एक मध्यम आकाराचा नारळ पुरेसा आहे. त्यानंतर खोबऱ्याच्या निम्मे गूळ घ्यायचा आहे. एक वाटी खोबरं आहे तर अर्धी वाटी गूळ. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं प्रमाण. जेवढं पीठ जेवढं खोबरं तेवढंच म्हणजे एक वाटी पाणी हे उकडीसाठी पुरेसं आहे.
हे पाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं आहे, भरपूर उकड काढाय उकळायचं आहे. त्याच्यासाठी मी आता गॅसवर ते ठेवलेलं आहे आणि गॅस पेटवायचा आहे. आता अजून एक बाउल भरून मी पाणी घेत आहे आणि ते सुद्धा उकळण्यासाठी म्हणजे साधारण दोन बाउल मी उकळण्यासाठी ठेवत आहे. पीठ मळण्यासाठी आपल्याला एकच बाउलच पाणी पुरेसं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया.
पाणी उकळते तोवर तांदळाचं पीठ हे परातीत काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाव चमचा तूप टाकलेलं आहे. तूप पाण्यातही टाकू शकतो, पण मी डायरेक्ट पिठामध्ये टाकले आहे. इथं पाणी नुसतं गरम नाही करायचं आहे, तर पाणी चांगल्या प्रकारे उकळून उकळी आली पाहिजे. किती वाफ तुम्ही पाहू शकता किती वाफा निघताय, इतकं ते पाणी उकळलेलं आहे. आता ते पाणी हळूहळू पिठात ओतायचं आहे. ते पाणी गरम असल्याने सावकाश पलेतेच्या साहाय्याने पीठ भिजवायचं आहे. त्यानंतर ते पाणी सावकाश जसं लागेल त्या प्रमाणात हळुवारपणे पिठामध्ये ओतायचं आहे. ह्या एक वाटी पिठाला हे एवढं एक वाटी तेवढंच प्रमाणात पाणी लागतं.
आता पलेत्याच्या साह्याने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि कोमट असताना हळूहळू ते पीठ मळायचं. थोडेसे चटके बसतात पण सावकाश ते पीठ मळायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मऊ मळता येईल तेवढं मळायचं, तरच मोदक हे मऊ आणि लुसलुशीत होतात.
आता हे उरलेलं पाणी आहे, एक बाउल आपण उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्यातलं थोडंसं कमी झालेलं आहे, उकळी फुटल्यामुळे पाणी थोडं आटलेलं होतं. हे पाणी जर लागलंच तरच वापरायचं आहे. आणि जे पीठ मळलेलं आहे त्याच्यावर ओला कपडा घालायचा, म्हणजे पीठ हे सुकत नाही. आता सारण करूया. तर सारणासाठी साधारण एक मध्यम आकाराचा हा नारळ आहे, त्याचा एक बाउल असा नारळाचा चव आहे. जेवढ्या वाटी तांदळाचे पीठ घेतले तेवढ्याच वाटी नारळाचा किस घ्यायचा आहे आणि गूळ हे खोबऱ्याच्या निम्म. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं, गॅसवर शिजवण्यासाठी ठेवायचं. जायफळ हे मोदकाच्या सारणामध्ये मुद्दाम घालायचंच आहे. जायफळामुळे अतिशय सुंदर वास येतो. एखाद्या वेळी वेलची नाही घातली तरी चालेल, पण जायफळ हे घालावं. हे मिश्रण किती वेळ शिजवायचं तर गूळ वितळेपर्यंत, आणि मिश्रण मध्ये जे पाणी सुटतं ते पूर्ण सुकलं पाहिजे. मिश्रण हे पूर्ण कोरडं झालं पाहिजे. मिश्रण शिजवायची गरज नाही, कारण जेव्हा आपण मोदक उकडणार आहोत तेव्हा मिश्रणातलं आपोआप शिजलं जाणार आहे. आता हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत ही चाळण आहे ज्या ज्याच्यामध्ये मोदक उकडायचे आहेत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे तेल लावल्यामुळे मोदक मोदक शिजल्यानंतर चिकटणार नाही. काही ठिकाणी हळदीचं पान किंवा केळीचं पानही लावतात, पण इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मोदक वळायला घेतलेले आहेत. आता निम्मा एवढा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याची हळूहळू गोलाकार अशी वाटी बनवायची आहे की याच्यामध्ये सारण आपल्याला जे आहे ते व्यवस्थित भरता आलं पाहिजे. अशी गोलाकार वाटीचा आकार तिला द्यायचा आहे. काही जण ती पोळपाटावर लाटतातही आणि पुरी एवढी बनवतात, पण मी पहिल्यापासून अशी हातानेच वाटी बनवत आलेली आहे. वाटी बनवायच्या आधी जी गोलाकार पिठाची गोळी आहे तिला ती चपटी करून थोडंसं तेल लावायचं आहे आणि मगच वाटी वळायला घ्यायची. वाटी वळून झाली की त्याच्यामध्ये एक साधारण एक चमचाभर जसा वाटीचा आकार असेल आणि ज्या आकाराचे आपल्याला मोदक हवे असतील तेवढं सारण भरायचं आहे. त्या बोटांच्या साहाय्याने या मोदकाला पाकळ्या पाडायच्या आहेत. पाकळ्या साधारण एक बोटमध्ये मा राहील इतपत जागा सोडून जवळजवळ पाकळ्या पाडायच्या आहेत. जितक्या पाकळ्या घट्ट पाडू तितका मोदक सुबक आणि रेखीव दिसतो. हे मोदक वळत असताना गॅसवर मी दोन ग्लास एका कढईत पाणी ठेवून ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे.
त्याच्यामध्ये मी आता एक जाळी ठेवलेली आहे. आता तयार झालेले जे मोदक आहे ते चाळणीत आपण ठेवलेले आहे. ती चाळणी ह्या कढईत आपल्याला ठेवायची आहे. जाळी ठेवल्यामुळे, स्टँड ठेवल्यामुळे पाणी हे चाळणीला टेकणार नाही आणि मोदक ओले होणार नाही याची काळजी घ्यायची. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया. साधारण पंधरा ते वीस मिनिटं हे मोदक उकडायला वेळ लागू शकतो. वीस मिनिटांनंतर हे मोदक आता आपण पाहूया मस्तपैकी शिजलेले आहेत. या प्रमाणामध्ये साधारण मध्यम आकाराचे पंधरा मोदक तयार होतात आणि या पद्धतीने तयार केलेले मोदक कधीच फसत नाहीत. उकड न काढता अप्रतिम उकडीचे मोदक कमीत कमी साहित्य वापरून अतिशय सोप्यात सोप्या पद्धतीने बनवलेली उकडीच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली?